नमस्कार मित्रांनो, प्रयोगाचं नाव आहे जडत्वाच्या प्रकारांचा अभ्यास. बलाशिवाय वस्तू गतीच्या ज्या स्थितीत आहेत त्या स्थितीत राहण्याची प्रवृत्ती दाखवतात, त्याला जडत्व असे म्हणतात. याचे तीन प्रकार आपण प्रयोग करून पाहणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य आहे काचेचा पेला, नाणे, पुठ्ठा, एक कच्चे अंडे आणि एक उकडलेले अंडे, चकती आणि चार पाच लहान आकाराचे मणी. प्रयोग अ, विराम अवस्थेतील जडत्वाचा अभ्यास. एक पोस्टकार्ड किंवा पुठ्ठ्याचा आयताकृती तुकडा घ्या आणि तो एका काचेच्या पेल्यावर ठेवा. पुठ्ठ्यावर बरोबर मध्यभागी नाणे ठेवा. पुठ्ठ्याला जोरात टिचकी मारा आणि नाण्याच्या गतीचे निरीक्षण करा, त्याची नोंद करा. निरीक्षण: पुठ्ठा पुढे भिरकावला जातो आणि नाणे सरळ पेल्यात पडते. अनुमान: जेव्हा आपण पुठ्ठ्याला जोरात टिचकी मारतो तेव्हा आपण त्या पुठ्ठ्यावर बल प्रयुक्त करतो. त्या बलाच्या क्रियेने पुठ्ठा पुढे जातो. येथे बलाची क्रिया जलद आणि कमी वेळात होत असल्याने पुठ्ठा आणि नाणे यांच्यात पुरेसे घर्षण बल निर्माण होत नाही. नाणे पुठ्ठ्यासह पुढच्या दिशेने गतिमान न होता पृथ्वीच्या गुरुत्व बलामुळे सरळ खाली पेल्यात पडते. हे विराम अवस्थेतील जडत्वाचे उदाहरण आहे. प्रयोग ब, गतीच्या जडत्वाचा अभ्यास. या कृतीसाठी आपल्याला एक कच्चे अंडे आणि एक उकडलेले अंडे लागेल. उकडलेल्या अंड्याला हाताने जोरात फिरवून गतिमान करा. हे अंडे गोलाकार फिरत असताना त्याच्या मध्यभागी बोटाने स्पर्श करा. थोडासा दाब देऊन बोट बाजूला घ्या. अंड्याच्या गतीचे निरीक्षण करा. अंडे गोल फिरायचे थांबते. निरीक्षणाची नोंद करा. आता एक कच्चे अंडे घेऊन ते जोरात फिरवा. अंडे गोलाकार फिरत असताना त्याच्या मध्यभागी बोटाने स्पर्श करा. थोडासा दाब देऊन बोट बाजूला घ्या. अंड्याच्या गतीचे निरीक्षण करा. त्याच्यावरून बोट काढून घेताच थांबलेले अंडे पुन्हा गोल फिरू लागते. निरीक्षणाची नोंद करा. अनुमान: जेव्हा आपण गोल फिरणाऱ्या उकडलेल्या अंड्याला बोटाने स्पर्श करतो तेव्हा आपण त्या अंड्यावर बल प्रयुक्त करतो. हे बल त्या संपूर्ण अंड्यावर प्रयुक्त होते. उकडलेल्या अंड्याच्या आतील द्रवपदार्थ स्थायीरूप झाल्याने अंड्याचे बाह्य कवच आणि आतील पदार्थ हे वेगवेगळे न राहता तो एक संध पदार्थ बनतो. अशा एक संध वस्तूवर बल लावल्याने तिची गती मंदावते आणि थांबते.
या उलट कच्च्या अंड्यात असलेल्या द्रवपदार्थ आणि पिवळा बलक त्या फिरणाऱ्या अंड्याच्या आतील भागात स्वतंत्रपणे फिरत असतात. जेव्हा आपण या फिरणाऱ्या अंड्याच्या बाह्य कवचाला बोटाने स्पर्श करतो आणि त्यावर बल प्रयुक्त करतो तेव्हा आपण कवचाची गती थांबवतो, परंतु आतील द्रवपदार्थ गतीच्या जडत्वामुळे फिरतच राहतो आणि तो गतिमान पदार्थ अंड्याच्या कवचावरील बोट बाजूला होताच त्या अंड्याला पुन्हा गतिमान करतो. हे गतीच्या जडत्वाचं उदाहरण आहे. प्रयोग क, दिशेच्या जडत्वाचा अभ्यास. या कृतीसाठी एक दांडा असलेली चकती घ्या. यासाठी तुम्ही पुठ्ठ्याची चकतीही करू शकता. याबरोबरच चार पाच लहान आकाराचे मणी घ्या. चकतीच्या केंद्रभागी एखादी काडी किंवा स्क्रू लावा, जेणेकरून चकती फिरवण्यासाठी तेथे तुम्हाला धरता येईल. चकतीच्या वरच्या पृष्ठभागावर कडेने चार ते पाच लहान आकाराची छिद्रे किंवा थोडासा खोलगट भाग करा, म्हणजे त्यात मणी न पडता राहतील. किंवा किंचित गोंद वापरून मणी चकतीवर हलकेसे चिकटवा. थोडक्यात थोड्याशा धक्क्याने हे मणी बाहेर पडतील असे पहा. आता ही चकती फिरवा आणि मण्यांचे निरीक्षण करा. एक वेळ अशी येईल की चकती फिरवत असताना चकतीच्या पृष्ठभागावर चिकटलेले मणी निसटू लागतील आणि चकतीपासून बाहेर फेकले जातील. या मण्यांच्या बाहेर निसटून जाण्याच्या दिशेचे निरीक्षण करा आणि ची नोंद करा. निरीक्षण क. असे दिसून येते की गोल फिरणाऱ्या चकतीच्या पृष्ठभागापासून बाहेर फेकले जाणारे मणी चकतीच्या त्या ठिकाणच्या स्पर्शिकेच्या दिशेने बाहेर पडतात. अनुमान. जेव्हा मणी वेगाने गोल फिरणाऱ्या चकतीच्या पृष्ठभागावर चिकटलेले असतात तेव्हा त्यांच्यावर केंद्रोगामी बल क्रिया करत असते, पण जेव्हा ते चकतीपासून निसटतात तेव्हा त्यांच्यावर क्रिया करणारे केंद्रोगामी बल नाहीसे होते आणि ते स्पर्शिकेच्या दिशेने बाहेर फेकले जातात. हे दिशेच्या जडत्वाचे उदाहरण आहे. अ. विराम अवस्थेतील जडत्व. वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती विराम अवस्थेत बदल करू शकत नाही त्यास विराम अवस्थेतील जडत्व असे म्हणतात. ब. गतीचे जडत्व. वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे गतिमान अवस्थेत बदल होऊ शकत नाही त्यास गतीचे जडत्व म्हणतात. क. दिशेचे जडत्व. वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या गतीची दिशा बदलू शकत नाही यास दिशेचे जडत्व म्हणतात.